नमस्कार मित्र हो, प्रथम आपणा सर्वांना भीम जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मित्र हो, आज आपण या व्हिडिओमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त एक जबरदस्त भाषण बघणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. फुलांची कहाणी वसंताने लिहिली, रात्रीची कहाणी ताऱ्यांनी लिहिली. आम्ही नाही कोणाचे गुलाम, कारण आमच्या आयुष्याची कहाणी बाबासाहेबांनी लिहिली. सन्माननीय अध्यक्ष, आदरणीय शिक्षक वर्ग, उपस्थित पालकगण आणि माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, आज आपण येथे एकत्र आलो आहोत भीम जयंती साजरी करण्यासाठी. चौदा एप्रिल हा दिवस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्मदिवस म्हणून संपूर्ण भारतात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. हा दिवस केवळ त्यांच्या जन्माचा नाही, तर त्यांच्या विचारांचा, कार्याचा आणि संघर्षाचा गौरव करण्याचा दिवस आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एक महान विधितज्ञ, समाजसुधारक, अर्थतज्ञ, राजकारणी आणि भारताच्या संविधानाचे शिल्पकार होते. त्यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेशातील महू गावात झाला. बालपणीच त्यांनी जातीय विषमतेचा, अपमानाचा आणि अन्यायाचा अनुभव घेतला. पण या सगळ्या अडचणींना तोंड देत त्यांनी शिक्षणाची कास धरली आणि आपलं आयुष्य शिक्षणाला समर्पित केलं. बाबासाहेबांनी कोलंबिया विद्यापीठातून अर्थशास्त्रात पी एच डी केली आणि इंग्लंडच्या लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समधून कायद्याचे शिक्षण घेतले. त्यांचं शैक्षणिक यश हे संपूर्ण जगासाठी प्रेरणादायी आहे. पण बाबासाहेबांचं खरं मोठेपण हे त्यांच्या सामाजिक कार्यात दिसून येतं. त्यांनी दलित, शोषित, वंचित वर्गासाठी आयुष्यभर लढा दिला. त्यांनी अस्पृश्यतेविरुद्ध लढा देऊन हजारो लोकांना स्वाभिमानाने जगायला शिकवलं. बाबासाहेब म्हणायचे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. हे त्यांचं ब्रीदवाक्य आजही लाखो लोकांच्या जीवनाचा आधार आहे. भारताच्या संविधानाचे शिल्पकार म्हणून बाबासाहेबांनी सर्व भारतीयांना समान अधिकार, धर्मस्वातंत्र्य, शिक्षणाचा आणि न्यायाचा हक्क मिळवून दिला. त्यांनी आपल्या विचारांद्वारे एक नवा भारत घडवला, जो समतेवर, बंधुत्वावर आणि न्यायावर आधारित आहे. आपल्याला जर खऱ्या अर्थाने भीम जयंती साजरी करायची असेल तर फक्त मिरवणुका, घोषणाबाजी एवढ्यावर न थांबता त्यांचे विचार आत्मसात करायला हवेत. शिक्षण घेताना कोणत्याही अडथळ्याला घाबरू नका. समाजात सर्वांना समान अधिकार मिळावा यासाठी लढा देत राहा आणि नेहमी सत्याच्या बाजूने उभं राहा. आजच्या या दिवशी आपण ठरवूया की बाबासाहेबांनी दाखवलेल्या मार्गावर चालत त्यांचं स्वप्न साकार करायचं. ते म्हणायचे, माझं जीवन हे माझ्या समाजासाठी आहे. चला तर मग आपणही समाजासाठी काहीतरी सकारात्मक योगदान द्यायचा निर्धार करूया. धन्यवाद. जय भीम, जय भारत.